औरंगाबाद आणि नांदेड या तिन्ही जिल्ह्यापेक्षा सगळ्यात जास्त ऑटो रिक्षाची संख्या नांदेड जिल्ह्यामध्ये आहे. याचं कारण इथे प्रचंड बेरोजगारी आहे. बेरोजगारीला जबाबदार कोण आहे? दिल्लीपर्यंत जाऊन हे प्रताप पाटील बंद पडलेले भंगारातली दारूचे दुकानं घेऊन येत होता आणि आमच्या पिढ्याने पिढ्या त्या दारू पिऊन बर्बाद करण्याचा प्रयत्न केला या चिखलीकरनं. त्याला संसदेत काय मांडता येते माहित नाही, त्याला हिंदी तर येतच नाही, इंग्रजीचा तर पताच नाही. म्हणून मराठा आरक्षण असो, ओबीसी आरक्षण असो, त्यांचे प्रश्न मांडण्यासाठी आपण लोकसभेमध्ये प्रतिनिधी पाठवत असतो. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी आपल्याला वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार, उच्च शिक्षित असा व्यक्तिमत्व आपल्याकडे दिलेलं आहे, ते अविनाशजी भोसीकर, ॲडव्होकेट अविनाशजी भोसीकर हे वंचित बहुजन आघाडीचे नांदेड लोकसभेचे अधिकृत उमेदवार आहेत. म्हणून संकल्प केला पाहिजे. बसा इकडे बसा, कोणी जाऊ नका, इकडे बसा. तर उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही ठरवलं पाहिजे की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या सोबत अशी चार जर खासदार पाठवली तर या मनुवादी संविधान विरोधी शक्तीला आपण हाणून पाडू शकतो. साहेब आल्याच्या नंतर सगळ्यांनी मोठ्या आवाजात घोषणा द्यायच्या. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. वंचित बहुजन आघाडीचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय भीम, अरे जय भीम. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो.
वंचित बहुजन आघाडीचा वंचित बहुजन आघाडीचा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, अविनाश भाऊ भोसीकर तुम आगे बढ़ो,
विजय असो, विजय असो. हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं,
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
अविनाश भाऊ भोसीकर तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
विजय असो, विजय असो.
सर, परेड सावधान, परेड जनरल सैल्यूट, सलामी देखो, सलामी दे। जय भीम, जय भीम, जय भीम। परेड दो, परेड हिलो मत। जय भीम सर, आपके निरीक्षण के लिए 6 ऑफिसर 100 सैनिक हाजिर है सर जी। जय भीम। परेड विश्राम।
कृपया सर्वांनी बसून घ्यायचं आहे.
सब सैनिकों ने अपनी अपनी जगह लो.
ज्यांची आपण आतुरतेने वाट पाहत होता ते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आपल्यामध्ये उपस्थित झालेले आहेत. सर्वांना विनम्र विनंती आहे, आपण कृपया सर्वांनी खाली बसून घ्यायचं आहे.
सैनिकांनी जागा घ्या, सैनिकांनी जागा घ्या, सैनिकांनी जागा घ्या, सर्व सैनिकांनी आपापली जागा घ्या.
पुढच्या डी मध्ये फक्त पोलीस बांधव थांबतील, त्यांच्याशिवाय कुणीही पुढच्या डी मध्ये थांबायचं नाहीये. स्टेजच्या समोर पुढचा जो डी आहे त्यामध्ये फक्त आणि फक्त पोलीस कर्मचारी थांबतील, त्या व्यतिरिक्त कुणीही थांबणार नाही याची कृपया नोंद घ्यायची आहे. कृपया सर्वांनी बसून घ्यायचं आहे. आपण ज्या क्षणाची आतुरतेने वाट पाहत होतो, तुमच्या आमच्या सर्वांचे प्रेरणास्थान, श्रद्धास्थान श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचं स्टेजवर आगमन झालेलं आहे. मी कुठलाही वेळ न घालवता स्टेजवर जे महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन झालेलं आहे त्या